हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे Anita's Creationमध्ये. तर आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाणे, गूळ आणि मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि मखाणे. फक्त तीन गोष्टींपासूनच आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. खूप पौष्टिक असतात आणि लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक असतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर चला आपण व्हिडिओ आता स्टार्ट करूया. आपण पहिले हे मखाणे जे आहेत ते थोडेसे भाजून घेऊया. थोडे थोडे आपल्याला हे नॉर्मली भाजून घ्यायचे आहेत. आता आपले हे मखाणे भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया आणि शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपले जे भाजलेले मखाणे आहेत ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे भाजल्यानंतर हे सुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मखाण्यांचे मी भाजून बारीक करून पावडर केलेले आहे. शेंगदाण्याचे आपल्याला सेम तसंच करायचं आहे. आता आपण शेंगदाण्याचे सुद्धा पावडर करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे गरम कढईमध्ये टाकायचं आहे. आपण शेंगदाण्याचा जो कूट केलेला आहे तो कढईमध्ये टाकलेला आहे. याच्यात आपल्याला आता मखाण्याची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. जी मखाना पावडर आहे ती आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तूप आणि गूळ आणि जो आपण ड्रायफ्रूटचं जे तुकडे केलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक चम्मच एवढं मी तूप घेतलेलं आहे आणि आता आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स होईल आणि आपल्याला लाडू वळता येतील. त्यासाठी आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हाताने आपल्याला पूर्णपणे थंड, थोडंसं थंड झाल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याचे लाडू वळता येतील. तुम्ही पाहू शकता छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळायचे आहेत. मीडियम आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लाडू तुम्ही रूम टेम्परेचरला सुद्धा एक महिनाभर ठेवू शकता. आपण आता याचे लाडू वळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले लाडू बनवून झालेले आहेत आणि हे लाडू खूप लहान मुलांसाठी पौष्टिक आहेत, रक्तवाढीसाठीही चांगले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.